yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी news.
सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, वाढला चार टक्के महागाई भत्ता.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना सध्या सेहेचाळीस टक्के एवढा महागाई भत्ता मिळतो, तो आता पन्नास टक्के इतका मिळणार आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सातव्या वेतन आयोगाच्या सुधारित वेतनावर चार टक्के महागाई भत्ता वाढवण्याचा प्रस्ताव प्रलंबित होता. याबाबत आजच म्हणजे दहा जुलै रोजी शासनाने जी आर काढून याला मंजुरी दिली आहे. शिवाय एक जानेवारी ते तीस जून या सहा महिन्यातील महागाई भत्त्याचा फरक जुलै महिन्यातील वेतनासोबत रोखीने देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या तब्बल पन्नास टक्के महागाई भत्ता मिळणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारी कर्मचारी या आदेशामुळे भलतेच खुश झाले आहेत. शेगावच्या गजानन महाराजांचा पालखी सोहळा Solapur शहरातील कुचन प्रशालेत विसावला. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. उद्या सात वाजता येथील उपलब्ध मंगल कार्यालयात पालखी दाखल होणार. Solapur शहरात बुधवारी दुपारी काही भागात पावसाच्या झाल्या मोठ्या सरी, तर काही भाग कोरडाच.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
राज्यात सुरू असलेल्या ओबीसी मराठा संघर्षाला राज्य शासनच जबाबदार, विजय वडेट्टीवार यांची टीका. मनोज जरांगे पाटील यांच्या धाराशिवमधील रॅलीला मिळाला प्रचंड मोठा प्रतिसाद. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांना बुधवारी बसला भूकंपाचा धक्का, मात्र कुठेही वित्तहानी किंवा जीवितहानी नाही.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
आता परदेशात एमबीबीएस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार Solapur आतूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
चौदा जुलै रोजी बारामतीमध्ये होणाऱ्या अजित पवार गटाच्या जाहीर सभेला सोलापुरातून हजारो कार्यकर्ते जाणार, जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांची माहिती. मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये उद्या बीडमध्ये होणार मराठा बांधवांची शांतता रॅली आणि जनसभा. या पार्श्वभूमीवर बीड शहरातील शाळांना देण्यात आली सुट्टी. मराठा आरक्षण प्रश्न आता उच्च न्यायालयात, पाच ऑगस्टपासून नियमित होणार सुनावणी. सोलापुरातील होटगी रोडवर असलेल्या जिल्हा उद्योग केंद्राच्या जागेवर होणार तीन मजली उद्योग भवन, पंधरा कोटींचे निघाले टेंडर. महाविकास आघाडीची शासनाकडे मागणी, ओबीसी आणि मराठा आरक्षणासंदर्भात विधिमंडळात भूमिका स्पष्ट करा.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
कोकणात पंधरा जुलैपर्यंत राहणार अतिवृष्टी, नागरिकांना अलर्ट राहण्याचे केले आवाहन. राज्यात बोगस पॅथॉलॉजी लॅबला आळा घालण्यासाठी शासन लवकरच कायदा करणार, मंत्री उदय सामंत यांची माहिती. पूजा खेडकर ही I A S अधिकारी ठरली वादग्रस्त, वडिलांचे उत्पन्न चाळीस कोटी तरीही ओबीसी वर्गातून झाली I A S. पर्यटन स्थळ असलेल्या मात्र अत्यंत अवघड असलेल्या आंबोली घाटाला लवकरच होणार साठ कोटी रुपये खर्चून पर्यायी रस्ता. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून विधान परिषदेत झाला जोरदार राडा, सभागृह करण्यात आले तहकूब.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पुणे पोलिसांनी घेतला कठोर निर्णय, आता दारू पिऊन वाहन चालवताना आढळल्यास थेट लायसन्स होणार रद्द. सोलापूरच्या पार्क स्टेडियमवर गुरुवारपासून सुरू होणार Maharashtra रणजी संघाचे सराव सामने. राष्ट्रवादीच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राष्ट्रवादी भवन Solapur शहर येथे मोठ्या उत्साहात शुभारंभ.
आषाढी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर Solapur जिल्हा प्रशासनाने भाविकांच्या सुविधेसाठी सुरू केले पंढरीची वारी हे mobile app.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.